नमस्कार, sonali kitchenमध्ये स्वागत आहे. आपण आज करणार आहे चिकन बिर्याणी. इथं चिकन शिजवून घेतले मी पिवळं. इथं आहे तांदूळ बिर्याणीचं घेतले. इथं घेतले लाल तिखट, तेल, बिर्याणी मसाला, हिंग पावडर, हळद हे घेतलं आहे. कांदा मी भाजून घेणार आहे, म्हणजे तळून घेणार आहे, काळा करून घेणार आहे. मिरच्या सुक्यासाठी कांदा चिरून घेतला आहे. हा मसाला आहे सुक्यासाठी. हे आहे मीठ, हे तूप आणि हा आपला खडा मसाला सर्व. चला तर सुरुवात करूया बिर्याणीला. इथं आपण आता भात शिजायला टाकणार आहे. पातेल्यात घातलं तूप. खड्या मसाल्यामध्ये एक मोठी विलायची, हिरवी विलायची, लवंग 3 घेतल्यात. हे घेतले तमालपत्री, चक्री फूल आणि हे आपलं दालचिनी. चला तर मग तूप गरम झाले, यामध्ये घालूया हा खडा मसाला सर्व. जिरे घालूया, हलवून घ्या हे. आणि ह्यामध्ये घालूया गरम पाणी. पाणी घालून घेते आपण गरम. एवढ्या तांदळासाठी मी एवढे मीठ घालते. हिरव्या मिरच्या घालूया, लिंबू पिळून घेऊया हे. पाणी उकळत आहे तोवर आपण इथं कांदा तळून घेऊया. आपण इकडं पाणी उकळले, आता मग ह्यामध्ये घालूया तांदूळ आणि शिजवून घेऊया भात चांगला. इकडे भात शिजत आहे, आपण इकडे आता तोवर कांदा तळून घेऊया व्यवस्थित. तेल पण गरम झाले, चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे कांदा बिर्याणीसाठी. आपल्या दम बिर्याणीला कांदा कुरकुरीत लागतो. हे चिकन मी हळद आणि मीठ घालून शिजवून घेतले अगोदर. आमच्या म्हणजे हळद आणि मिठाच्या ह्याच्या पाण्यामध्ये कसं व्यवस्थित शिजले बघा. चिकन बिर्याणीला असंच मी शिजवून घेते कायम आणि नंतर हे सुक्कं करते कांदा आणि हा मसाला घालून. लेअर लेअर आपण चिकनची देतो त्यासाठी. कांदा आता तळायसाठी खूप उशीर लागणार आहे आणि इकडे आपला भात शिजत आहे बघा. कांदा भाजत आलाय. कांद्यामध्ये थोडासं एकदम सोडा घातला की कांदा लगेच भाजतो. मी थोडासा सोडा घातला यामध्ये आणि कांदा कसा लगेच भाजत आलाय बघा. आपण 70 ते 80% भात शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि एक 2 ते 3 मिनिटं आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजलाय आणि हा असा मोकळा करण्यासाठी ठेवलाय मी इथं, बघू शकताय चाळणीमध्ये कांदा तळलाय. त्यामध्येच आपण आता सुक्कं करणार आहे चिकनचं. कांदा घालूया. आपण करणार आहे चिकन दम बिर्याणी, त्यासाठी आपण पहिला सुक्कं करून घेणार आहे चिकनचं. हिंग पावडर घालूया थोडीशी. मसाला भाजून घेऊया व्यवस्थित आपण. मसाला घातलाय, तीळ, जिरं, खोबरं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घातल्या. मसाला भाजत आहे, हळद घालूया. मसाला चांगला तेल सुटूस तर भाजून घ्यायचा. मसाला चांगलं तेल सुटले, आता घालूया 3 चमचे मी लाल तिखट घातले. लाल तिखट पण चांगलं भाजून घ्यायचं. लाल तिखट भाजले, आता थोडंसं पाणी घालूया यामध्ये. मसाला चांगला भाजतो मग, बघू शकताय मसाला भाजलाय. आता हे घालूया आपण चिकन, हळद मीठ घालून शिजवलेलं.
आता ह्यामध्ये घालूया दम बिर्याणीचा मसाला. हे घेऊया व्यवस्थित हलवून आणि थोडा वेळ झाकून ठेवूया. चिकनची ग्रेव्ही तयार झाले. आता आपण लेअर लावायला सुरुवात करूया. इथे कांदा घेतलाय तळून, हे कोथिंबीर, हे चिकन आणि हे आहे फडफडीत कसा झालाय आपला तांदूळ बघा, व्यवस्थित सुटसुटीत झालाय, बघितला. आता चला तर सुरुवात करूया. हा डबा आहे, मी ह्यामध्येच कायम बिर्याणी करते. ह्यामध्ये खाली पहिला चिकनची लेअर लावून घेऊया, व्यवस्थित घालूया आपण, पसरून घेऊया हे. बघा तर मग तुम्ही हे तांदूळ रंगीबिरंगी करू शकता, केसरी कलर, हिरवा कलर घालून तुम्ही वेगळे वेगळे लेअर देऊ शकता, पण मी आता देणार नाही आहे, मला उशीर झाला आहे खूप. चला तर मग असे खालच्या साईडला लेअर लावलेत आपण. ठीक आहे, आता ह्यावर घालूया तळलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरचा आता शॉर्टेज आहे, त्यामुळे थोडीशीच कोथिंबीर घालत आहे. आता आपण भाताची लेअर लावणार आहे आणि ह्यावर भात घालूया आपण. इथे मी भाताची लेअर लावले आणि ह्यावर आता हे राहिलेलं थोडंसं चिकन मी घालणार आहे. कांदा घालते, तळून घेतलेला कांदा घातलाय हा, आणि हे कोथिंबीर. आता थोडासा भात राहिलाय, तो मी आता शेवटची लेअर घालणार आहे. भाताची आपण शेवटची लेअर दिले आणि हे आता तळलेला कांदा हे घालूया ह्यामध्ये, सगळा असेल तो सगळा कांदा घालावा आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर थोडीच राहिले. आणि हे भाताचं पाणी आहे, आता हे एक पळीभर आपण ह्यामध्ये घालणार आहे असं, म्हणजे चांगला भात शिजतो व्यवस्थित आणि जरा. आणि आता हे आपण डब्याला झाकण लावून घेतले असं पॅक व्यवस्थित. आता हा डबा आपण शेगडीवर ठेवला आहे आणि आपण एकदम स्लो फ्लेममध्ये एक 15 ते 20 मिनटं आपण ही बिर्याणी शिजवून घेणार आहे शेगडीवर व्यवस्थित. बघू शकताय दम बिर्याणी आपण करताय. शेगडी बंद करून मी इथं आता डबा घेतलाय मी आणि बिर्याणी व्यवस्थित शिजले, बघू शकताय आपण, एकदम सुटसुटीत झालाय भात. चिकन बघूया आपण, बिर्याणी बघूया आपली कशी दिसायला बघेल. बिर्याणी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आपली साधी सिंपल बिर्याणी, ज्यांना जमत नाही त्यांना सुद्धा ही बिर्याणी जमत, झटकीफट बघू शकताय व्यवस्थित. चिकन तर आधो शिजलेलं आहे आणि भात पण किती छान सुटसुटीत झाला बघू शकता. दम चिकन बिर्याणी आपली तयार झाली, कशी दिसते सांगा. असंच आपलं साधं सिंपल रेसिपी बघायची असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच आपलं चॅनल बघत राहा. धन्यवाद. बघा बिर्याणी कशी झाली.